MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
गणेश साखरे यांची महाराष्ट्र गृहरक्षक दलात पुनश्च निवड झाल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक. करमाळा तालुक्यातील मूळ राजुरी गावचे सुपुत्र तसेच सध्या करमाळा येथील रहिवासी असलेले गणेश साखरे हे महाराष्ट्र गृहरक्षक दलमध्ये दोन हजार सातमध्ये भरती झाल्यानंतर त्यांनी पाच वर्ष सेवा केल्यानंतर ते घरील शेताकडे आणि मेकॅनिक व्यवसायाकडे लक्ष देण्यासाठी गेली बारा वर्ष या सेवेतून बाहेर राहिले होते. परंतु आता त्यांची महाराष्ट्र गृहरक्षक दलमध्ये पुनश्च निवड झाली आहे. गणेश साखरे हे शेतकरी कुटुंबातील आहेत, तसेच एक सर्व्हिस मेकॅनिक बरोबर पत्रकार देखील आहेत. व्यवसायाच्या उद्देशाने ते सोलापूर जिल्ह्यातील करमाळा या ठिकाणी एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून स्थायिक आहे. गणेश साखरे हे मुळात एक शेतकरी, त्याचबरोबर सर्व्हिस मेकॅनिक तसेच एक उत्कृष्ट पत्रकार आणि आता नव्याने गृहरक्षक दलात पुनश्च भरती झाल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर यशस्वी होता येतं हे याचं एक उदाहरण म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले गणेश साखरे. विशेष प्रतिनिधी, MandeshNagari twenty four तास न्यूज.